तेलुगू देसम पार्टीचे अध्यक्ष तथा माजी मुख्यमंत्री आंध्र प्रदेश चंद्रबाबू नायडू यांनी सपत्नीक श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर उपस्थित होते. श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांचा श्री साईबाबांची शाल व साईमूर्ती देऊन कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सत्कार केला. श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतल्यानंतर श्री साईबाबा संस्थानचे शेरे बुकात इंग्रजीमध्ये त्यांनी अभिप्राय नोंदवत म्हटलं की, मला भगवान साईबाबाजींचा खूप मोठा अनुभव मिळाल्यानं खूप आनंद झाला असून त्यांच्या आशीर्वादासाठी नेहमी चांगल्या पद्धतीनं लोकांची सेवा करण्याची माझ्यावर पूर्ण जबाबदारी आहे, असा अभिप्राय नोंद केला. यावेळी साई मंदिर परिसरात आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू आल्याचं समजताच साईंच्या दर्शनासाठी साई मंदिर परिसरात आलेल्या दक्षिण भारतीय व आंध्र प्रदेशातील भाविकांनी एकच गर्दी करत आपल्या आवडत्या नेत्याच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करत तेलुगू भाषेत भावी मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू असं म्हणत मोठी गर्दी केली होती. तर VIP गेटमधून बाहेर आल्यानंतर देखील बाहेर त्यांच्या चाहत्यांनी तुडुंब गर्दी करत भावी मुख्यमंत्री अशी घोषणाबाजी केली. शिर्डीत कदाचित प्रथमच एखाद्या माजी मुख्यमंत्र्याला आपल्या राज्यातून दुसऱ्या राज्यात आल्यानंतर समर्थकांचा इतका जोरदार प्रतिसाद पाहावयास मिळाला. चंद्राबाबू नायडू यांनी देखील आपल्या चाहत्यांना अभिवादन करत सुरक्षा रक्षकांचा घेरा तोडून थेट हात मिळवत चाहत्यांची इच्छा पूर्ण केली. शिर्डीत देखील चंद्राबाबू नायडू यांच्या लोकप्रियतेची मोठी चर्चा झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी मुख्यमंत्री असताना त्यांची लोकप्रियता अशीच होती आणि त्यानंतर चंद्राबाबू नायडू यांना अशी लोकप्रियता मिळाल्याची शिर्डीत दिवसभर चर्चा होती. चंद्राबाबू नायडू यांच्या सुरक्षेसाठी कमांडो आणि बंदूकधारी सुरक्षा रक्षकांचा मोठा ताफा तैनात करण्यात आला होता. साई दर्शनानंतर त्यांनी चंद्राबाबू नायडू यांनी सपत्नीक शिर्डीतील द्वारकामाई वृद्धाश्रम या ठिकाणी भेट देत तेथील व्यवस्था पाहिली व त्या आश्रमास सर्वतोपरी मदतीचं आश्वासन दिलं. यावेळी त्यांच्या समवेत साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त सचिन तांबे उपस्थित होते.
I am very fortunate to have Babaji blessings. This is our desire. So after elections, I came here to seek his blessings. I'm totally happy. The way administration running is very good. We really appreciate administration also. Thank you.
आपकी बार सर, आपकी बार.
I don't want to talk about politics here.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.